नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात एस प्राईम न्यूज. भाजपच्या निखाऱ्यांनी मोहिते पाटलांना घेरलंय. नेमकं हे कशासाठी घेरलं आणि यातून भाजप काय साध्य करणार, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नुकतीच विधानसभा पार पडली आणि यामध्ये संपूर्ण राज्यात भाजपला घवघवीत यश मिळालं. मात्र सोलापूर जिल्ह्यात भाजपने माळशिरस आणि बार्शी या दोन जागा गमावल्या. हे शल्य स्थानिक नेत्यांना आणि जास्त करून माजी आमदार राम सातपुतेंना टोचू लागलंय. याचं कारण सांगायचं झालं तर माजी आमदार राम सातपुतेंचा पराभव झाला आणि हा पराभव होण्यामागे मोहिते पाटील असल्याचं राम सातपुते यांच्याकडून वारंवार बोललं जातंय. ही झाली विधानसभेची मागची पार्श्वभूमी. सध्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव देशाच्या राजकारणातील सारीपाटीवर आलंय. कारण आहे ई व्ही एम मशीनमध्ये भाजपने मतदानाचा घोटाळा केल्याचा आरोप करत महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी या गावचे मतदान पुन्हा मतपत्रिकेवर घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रशासनाने असे मतदान होऊ दिले नाही. यासाठी पोलिसांनी या मारकडवाडीला छावणीचे स्वरूप प्राप्त केले होते. पोलिसांची ही दहशत बघून राज्यातील राजकीय पक्षांनी मारकडवाडी हे गाव मतपत्रिकेचे डेमो बनवले आणि त्यासाठीच या गावामध्ये शरद पवारांनी मोठी सभा देखील घेतली. तर त्याविरोधात भाजपने लगेच त्यांच्याकडे असणाऱ्या गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, राम सातपुते या तोफा पवारांच्या आणि मोहिते पाटलांच्या अंगावर सोडल्या. यामध्ये राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील आणि संपूर्ण कुटुंबाला टार्गेट करत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. यामध्ये राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांना लवकरच आपण जेलमध्ये पाठवणार असल्याचा जो उच्चार केलाय ना, त्या उच्चारामध्ये काहीतरी दम आहे हे नक्की. त्यामुळे राज्याच्या भाजपमध्ये नक्कीच मोहिते पाटील यांच्या विरोधात डाळ शिजून ती काळी झाल्याचं बोललं जातंय. मोहिते पाटील यांच्या विरोधात एवढा तिरस्कार कशासाठी? तर मित्रांनो, याच मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या दोन्ही जागा निवडून आणण्यात मोठा प्रयत्न केला आणि त्यांना यश देखील आलं. त्यामुळे भाजपच्या या इथल्या दोन्ही लोकसभेच्या जागा कमी झाल्या तर विधानसभेतही त्यांनी माढा, माळशिरस, मोहोळ, बार्शी आणि सांगोला या पाच जागा खेचून आणल्यात. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात पुन्हा मोहिते पाटलांचं वर्चस्व निर्माण झालंय हे भाजपला दिसून आलंय.
आणि हेच भाजपला होऊ द्यायचं नाही म्हणून भाजपचे हे पेटते निखारे आता मोहिते पाटील यांच्या अंगावर पडू लागले. अशातच राज्यात भाजपची एक हाती सत्ता असल्याने भाजपच्या अंगावर सोडलेल्या या तोफा कशाही बरळ ओकू लागल्या आहेत. त्यामुळे राजकीय व्यासपीठाला शिवीगाळीची झालर दिसू लागली आहे. तुम्ही आणखी एक गोष्टीचं निरीक्षण करा की जिल्ह्यातील भाजपचे आणि युतीचा एकही नेता मोहिते पाटलांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली दिसत नाही. मात्र भाजपचे बाहेरचे नेते जेलची भीती दाखवत आहेत. जर राम सातपुतेंना मोहिते पाटील करप्ट वाटत असतील तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल त्यांना काय वाटत असेल, ज्यांच्यावर याच भाजपने पोटतिडकीने गाडीभर पुरावे असल्याचा आरोप केला होता आणि त्यांना देखील जेलमध्ये पाठवण्याची भाषा वापरली होती. याचा अर्थ सरळ आहे की राम सातपुते हे मोहिते पाटलांसाठी जेलची बॉलिंग करू लागले तर नक्कीच मुख्यमंत्री असणारे फडणवीस जेलचा छक्का मारतील का असे देखील आता जाणवू लागलंय.